विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. मुंबई उच्च न्यायालय याकरता आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा नेक्स्ट व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओत आपण देखील क्वालिटी असे पंचवीस प्रश्न बघणार आहोत. मॉक सराव करायचा असेल तर प्रश्न आणि ऑप्शन रीड करत असताना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा आणि एकूण पंचवीस प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले ते देखील कमेंट करायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की डेली बेसिसवर असेच क्वालिटी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोकणात भरपूर पाऊस पडतो कारण? अरबी समुद्र, ईशान्य मान्सून वारे, चक्रीवादळे की कोकण किनारपट्टीवर मोसमी वारे येऊन सह्याद्री पर्वताने अडवले जातात? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन चार, कोकण किनारपट्टीवर मोसमी वारे येऊन सह्याद्री पर्वताने अडवल्यामुळे कोकणात भरपूर पाऊस पडतो. पुढील प्रश्न, आंब्याची कोणती जात उत्तम प्रतीची व निर्यात केली जाते? पायरी, नीलम, हापूस की तोतापुरी? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? राईट आन्सर आहे हापूस ही जी आंब्याची जात आहे ती मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. पुढील प्रश्न, विदर्भात कोणत्या जिल्ह्यात तांबडी रेताड जमीन आढळते? ऑप्शन आहेत बुलढाणा, अकोला, चंद्रपूर की नागपूर? तर विदर्भात विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यात तांबडी आणि रेताड जमीन आढळते. यानंतर पुढील प्रश्न, दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी नदी कोणती आहे? कावेरी, कृष्णा, गोदावरी की तुंगभद्रा? तर दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी या ठिकाणी विचारलेला आहे, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कुठे आहे? पनवेल, मुंबई, छत्रपती संभाजीनगर की पुणे? तर याचं योग्य उत्तर आहे पुणेमध्ये राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला चांगले व्ह्यू जात आहेत परंतु लाईक त्या प्रमाणात येत नाहीये. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर रेग्युलरली व्हिडिओ बघत असाल ना तर एक लाईक आपण अवश्य करायचं आहे आणि खाली जे हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचेल. तर लगेच एक एक लाईक आणि खाली हाईप बटनावर क्लिक करा. पुढील प्रश्न आहे, पेट्रोलियम शुद्धीकरणाचा कारखाना खालीलपैकी कोठे आहे? नाशिक, पुणे, रायगड की त्रोंबे? तर पेट्रोलियम शुद्धीकरणाचा कारखाना हा ऑप्शन चार द्रोंबे या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, नांदेड जिल्ह्यातील जास्त जंगले असलेलं ठिकाण कोणतं? नांदेड, किनवट, ताडोबा की मुखेड?
तर नांदेड जिल्ह्यातील जास्त जंगल असलेलं जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन दोन किनवट. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे डॅश कृषी हवामान विभाग केले जातात. पाच, सात, नऊ की अकरा? महाराष्ट्राचे किती कृषी हवामान विभाग आहेत? तर ते आहेत ऑप्शन तीन नऊ. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी सर्वात कमी पाऊस कोठे पडतो? गडचिरोली, सोलापूर, पुणे की अलिबाग? तर लक्षात घ्या, सर्वात कमी पाऊस हा ऑप्शन दोन सोलापूर या ठिकाणी पडतो. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात जमिनीची धूप करण्यास सर्वात महत्त्वाचा कारणीभूत घटक कोणता? वारा, पाऊस, प्राणी की मानव? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पाऊस हा मुख्य घटक आहे. पुढील प्रश्न, पेंच प्रकल्प महाराष्ट्र शासनाने कोणत्या राज्याच्या सहकार्याने सुरू केला आहे? गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश की आंध्र प्रदेश? पेंच प्रकल्प कुठे हे जर आपल्याला माहीत असेल तर त्याच्या शेजारील राज्य जर बघून घ्यायचं. त्याकरता काय करायचं, आपण जे डेली बेसिसवर करंट अफेअरचे व्हिडिओ आणतो ना ते बघणं गरजेचं आहे, कारण की त्या ठिकाणी राज्य आलं की मी लगेच मॅपमध्ये ते राज्य तुम्हाला दाखवत असतो. त्यामुळे जर डेली बेसिसवर करंट अफेअरची तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेश. यानंतर पुढील प्रश्न बघून घ्या. कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ कोठे आहे? नाशिक, अमरावती, अकोला की परभणी? तर कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ जी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक दोन अमरावती या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कोठे आहे? आळंदी, खडकी, देहू की पिंपरी? योग्य उत्तर आहे ऑप्शन चार पिंपरी. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते पीक नगदी नाही? ऊस, कापूस, कांदा की तांदूळ? तर खालीलपैकी कोणते पीक नगदी नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार तांदूळ. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्हा कोणता? अहिल्यानगर, चंद्रपूर, जळगाव की कोल्हापूर? योग्य उत्तर आहे अहिल्यानगर हा अवर्षणग्रस्त जिल्हा आहे. पुढील प्रश्न, डॅश यावरून महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत. जमिनीचा प्रकार, वनस्पती, हवामान व पाऊस की वरील सर्व घटक? तर वरील सर्व घटक हे या ठिकाणी आहेत. जमिनीचा प्रकार, वनस्पती आणि हवामान व पाऊस यावरून विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग आहेत.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रात महत्त्वाचे व मोठे जंगल उत्पादन कोणते? चंदन, गवत, बांबू की सागवान? या ठिकाणी जंगल उत्पादन विचारलेलं आहे, महत्त्वाचं आणि मोठं, तर ते आहे ऑप्शन चार सागवान. पुढील प्रश्न, विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते पीक सर्वात जास्त येते? गहू, बाजरी, मका की तांदूळ? योग्य उत्तर आहे ऑप्शन चार तांदूळ. यानंतर पुढील प्रश्न, कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? शेतीसाठी पाणी पुरवठा करणे, महाराष्ट्राला वीज पुरवठा करणे, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे की वन्य प्राणी व जंगल संवर्धन करणे? तर कोयना प्रकल्पाचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर तो आहे महाराष्ट्राला वीज पुरवठा करणे. पुढील प्रश्न, भात व मासे हे कोणत्या प्रदेशातील लोकांचे प्रमुख अन्न आहे? मराठवाडा, कोकण, विदर्भ की पश्चिम महाराष्ट्र? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कोकण. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते एक शहर कृष्णा नदीकाठी वसले आहे? पंढरपूर, नेवासे, आळंदी की वाई? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार वाई. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी कोणत्या नक्षत्रात पडतात? मृग, हस्त, वर्षा की कृतिका? योग्य उत्तर आहे मृग या नक्षत्रात पडतात. पुढील प्रश्न, कमी पावसाचा परिणाम खालीलपैकी कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? परळी वैजनाथ, कोराडी, कोयना की एकलहरे? तर जे जलविद्युत प्रकल्प आहे त्यावरच कमी पावसाचा परिणाम होईल, तर तो आहे ऑप्शन तीन कोयना जलविद्युत प्रकल्प. पुढील प्रश्न, कोकणातील नद्यांच्या मुखावर त्रिभुज प्रदेश नाहीत कारण नदीमार्गात खूप वळणे आहेत, पावसाचे पाणी जमिनीत मुरते, नद्यांची लांबी खूप कमी आहे की नद्या तीव्र उतारावरून वाहतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार नद्या तीव्र उतारावरून वाहतात. पुढील प्रश्न, जायकवाडी धरण कोणत्या विभागात आहे? पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा की उत्तर महाराष्ट्र? तर जायकवाडी धरण जे आहे ते मराठवाडा विभागात आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला मुंबई उच्च न्यायालय परीक्षा याकरता जर मटेरियल हवं असेल तर पंधरा हजार प्रश्न आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये घेऊ शकता. याची ओरिजिनल प्राइस आहे दोनशे नव्याण्णव, परंतु हा कोर्स परचेस करताना न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आणि हा कोर्स परचेस करा. यामध्ये तुम्हाला क्वालिटी असं कंटेंट भेटणार आहे. जेवढ्या पी डी एफ आहेत त्या तुम्ही ॲपमध्ये डाउनलोड करू शकता. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहे त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, त्यामुळे त्या कितीही वेळेस तुम्ही देऊ शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, याची जी व्हॅलिडिटी आहे ती एक वर्षांची आहे, त्यामुळे ही एक्झाम झाल्यानंतर बाकीही एक्झाम आल्या तरी तुम्ही या कोर्सचा वापर करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जे आपलं दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा आणि त्यातील ज्या वीकली करंट अफेअरचे जे व्हिडिओ आहेत ते देखील बघून घ्या. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, खाली हाईप बटनावर क्लिक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.